एकतीस ते चाळीस वाले सज्ज व्हा आणि गड क्रमांक
गाड्या सुटल्या.
गड क्रमांक या मैदानाचा तीस सुटला आणि तीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सात गाड्या पतायत आणि सात गाड्यांच्या मध्ये अठी आणि तटीची लढत चालू आहे. सुंदर गाड्या पतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर
मोठ्या मै
रायफल आणि वादळ.
मोठ्या मैदानाचा वस्ताद.
घ्या निकाल. कार्लोस पलवान निकाल घ्या पटपट. पाच नंबर चला.
गड क्रमांक तीस चा निकाल, तीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी. पहलवान सचिन शेठ चव्हाण वय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्या बैलाला अखंड महाराष्ट्रातून संबोधलं जातं असा पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायक.